बांगलादेशच्या माजी प्रधानमंत्री sheikh hasina यांना आंतरराष्ट्रीय क्रिमिनल ट्रिब्युनलने म्हणजेच I C टीने फाशीची शिक्षा सुनावली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे? sheikh hasina यांना ही शिक्षा का मिळाली? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारत सरकार sheikh hasina यांना बांगलादेशात परत पाठवणार का? आज आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर चर्चा करणार आहोत. यात या प्रकरणाची पार्श्वभूमी, न्यायालयीन प्रक्रिया, आंतरराष्ट्रीय प्रक्रिया आणि भविष्यातील शक्यता यांचा समावेश आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. sheikh hasina या बांगलादेशच्या स्वातंत्र्याचे नायक शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या, बांगलादेशच्या राजकारणातील एक प्रमुख व्यक्ती आहेत. त्यांनी दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा प्रधानमंत्री म्हणून काम केले, ज्यामुळे बांगलादेशची अर्थव्यवस्था वेगाने वाढली आणि गरिबी देखील कमी झाली. परंतु त्यांच्या शासनकाळात विरोधकांना दडपशाही, निवडणुकांमध्ये गैरव्यवहार आणि मानवी हक्कांचे उल्लंघन याचा आरोप झाला. दोन हजार चोवीस मध्ये विद्यार्थी आंदोलनाने सुरू झालेल्या मोठ्या निषेध मोर्चांनी त्यांचे सरकार उलथवले. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये हजारो लोक, विशेष करून तरुण मंडळी रस्त्यावर उतरली सरकारी नोकरीच्या कोट्यातील आरक्षणाच्या विरोधात. हे आंदोलन हिंसक झाले आणि सरकारी सुरक्षा दलांनी गोळीबार केला, ज्यामुळे चौदाशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. हे आंदोलन इतके तीव्र होते की sheikh hasina यांना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देश सोडून भारतात आश्रय घ्यावा लागला. त्यानंतर बांगलादेशात मुहम्मद युनिस यांच्या नेतृत्वाखाली अंतरिम सरकार स्थापन झाले आहे. काल सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ढाका येथील आंतरराष्ट्रीय क्रिमिनल ट्रिब्युनलने sheikh hasina यांना क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटीसाठी फाशीची शिक्षा सुनावली. हे ट्रिब्युनल एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्ती युद्धातील युद्ध अपराध्यांसाठी स्थापन झाले होते, परंतु ते नंतर विस्तारित झाले आणि दोन हजार चोवीसच्या बांगलादेशातील आंदोलनानंतर ते वापरले गेले. ही शिक्षा sheikh hasina यांच्या अनुपस्थितीत सुनावली गेली, कारण त्या बांगलादेशमध्ये नव्हत्या, त्या भारतात होत्या आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चा सुरू झाली आहे आणि बांगलादेशाने भारताकडे त्यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली आहे. I C T म्हणजेच International Crime Tribunal of Bangladesh हे दोन हजार दहा मध्ये sheikh hasina यांच्या सरकारने स्थापन केले होते. सुरुवातीला हे ट्रिब्युनल एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तान आणि स्थानिक सहयोगींनी केलेल्या युद्ध अपराध, नरसंहार आणि मानवतेविरुद्ध गुन्ह्यांसाठी होते. परंतु दोन हजार चोवीसच्या आंदोलनानंतर देशातील अंतरिम सरकारने याच ट्रिब्युनलचा वापर करून sheikh hasina आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध केसेस दाखल केल्या. त्यांच्यावर मुख्य आरोप असा की sheikh hasina यांनी प्रधानमंत्री म्हणून विद्यार्थी आंदोलकांवरती बळाचा वापर केला, तसे आदेश दिले, गोळीबार केला, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात आंदोलकांचा मृत्यू झाला आणि कित्येक जखमी झाले. या प्रकरणाचे तपशील पाहता दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यात सरकारी नोकरीच्या कोटा सिस्टम विरुद्ध विद्यार्थी आंदोलन सुरू झाले. हा कोटा मुजीबुर रहमान यांच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांसाठी होता, परंतु तो भ्रष्टाचार आणि पक्षपाती असल्याचा आरोप झाला. त्या विरोधात सुरुवातीला आंदोलन पूर्णपणे शांततापूर्णच सुरू होते, पण ते लवकरच हिंसक बनले. पोलीस आणि अवामी लीगच्या कार्यकर्त्यांनी आंदोलकांवर गोळीबार, अश्रुधूर आणि लाठीचार्ज केला. रिपोर्ट्सनुसार चौदाशेहून अधिक आंदोलक या दरम्यान मारले गेले, हजारो लोक जखमी झाले आणि अनेक गायब झाले. I C टीने हे मास किलिंग आणि एन्फोर्स्ड डिसअपेरियन्स म्हणून वर्गीकृत केले, जे क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटी अंतर्गत येतात. ट्रायल प्रक्रियेत I C टीने sheikh hasina यांना साक्षीदारांच्या साक्षी, व्हिडिओ पुरावे आणि सरकारी दस्तऐवजांवर आधारित दोषी ठरवले. ट्रिब्युनलचे न्यायाधीश म्हणाले की sheikh hasina यांनी मिलिटरी आणि पोलीस फोर्सेसला अत्याधिक शक्तीचा वापर करण्यास प्रोत्साहन दिले, ज्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला. sheikh hasina यांच्या बचावात त्यांच्या अवामी लीग पक्षाने हे ट्रायल राजकीय सूड असल्याचा आरोप केला. त्यांचे म्हणणे आहे की अंतरिम सरकार जे इस्लामी संघटनांसोबत आहे, त्यांच्यासोबत ते जोडले गेलेले आहे, हे ट्रायल पक्षपाती आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया ही निष्पक्ष नव्हती. sheikh hasina यांनी स्वतः हे कंगारू कोर्ट म्हणून नाकारले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर एमनेस्टी इंटरनॅशनल आणि ह्युमन राईट्स वॉच यांनी या ट्रायलवर टीका केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की I C टीची प्रक्रिया आंतरराष्ट्रीय न्याय मानकांनुसार नाही आणि फाशीची शिक्षा न्याय मिळवण्यासाठी योग्य नाही. तरीही बांगलादेशातील विद्यार्थी आणि आंदोलकांनी या शिक्षेचे स्वागत केले आणि रस्त्यावर उतरून उत्सव साजरा केला. sheikh hasina यांच्या शिक्षेनंतर बांगलादेशच्या अंतरिम सरकारने भारताकडे त्यांच्या प्रत्यार्पणाची औपचारिक मागणी केली. भारत आणि बांगलादेशमध्ये दोन हजार तेराचा प्रत्यार्पण करार आहे, ज्यानुसार गुन्हेगारांना परत पाठवणे शक्य आहे. या करारानुसार जर एखादी व्यक्ती दोषी ठरत असेल किंवा तिच्यावर आरोप असतील तर प्रत्यार्पण होऊ शकते, परंतु यात अपवाद आहेत. जर गुन्हा राजकीय स्वरूपाचा असेल किंवा न्याय प्रक्रियाच निष्पक्ष नसेल तर प्रत्यार्पण नाकारता येऊ शकते. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने काल सतरा नोव्हेंबर रोजी एक निवेदन जारी केले, ज्यात म्हटले आहे की भारत बांगलादेशच्या शांतता, लोकशाही आणि स्थिरतेसाठी वचनबद्ध आहे आणि सर्व संबंधित पक्षांसोबत याबाबत चर्चा करणार आहे. परंतु भारत sheikh hasina यांना प्रत्यार्पण करेल असे मात्र काही दिसत नाही. त्याचे पहिले कारण भारताने I C टीच्या प्रक्रियेवर संशय व्यक्त केला आहे, म्हणजे ड्यू प्रोसेसची कमतरता असल्याचे त्यांनी म्हटले आहे. दुसरे असे की sheikh hasina या भारताच्या जवळच्या मित्रांपैकी एक आहेत. त्यांच्या शासनकाळात भारत आणि बांगलादेश यांचे संबंध मजबूत झाले, ते वाढले, जसे की सीमा करार आणि व्यापार वाढ.
तिसरे, भारताला चिंता आहे की प्रत्यार्पण केल्यास बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर अधिक हल्ले होऊ शकतात, जसे आधीच वाढले आहेत असे म्हटले जात आहे. एका बाजूला भाजपचे नेते किरीट सोमय्या हे भारतात आलेल्या बांगलादेशी घुसखोरांविरोधात स्पष्टपणे भूमिका घेताना दिसत आहेत, तर दुसरीकडे केंद्र सरकारने sheikh hasina यांनाच भारतात का आश्रय दिला आहे यावर मात्र ते काहीच बोलताना दिसत नाहीत. ही भाजपची आणि किरीट सोमय्या यांची दुटप्पी भूमिका असल्याचे म्हटले जात आहे. या संदर्भात त्यांना विचारले असता त्यांनी पळ काढल्याचेही समाज माध्यमांवर पाहायला मिळाले.
एक मिनट सर, आप बोल रहे हैं कि अ, महाराष्ट्र में बांग्लादेशी आए वाले हैं. हमारे देश के प्रधानमंत्री बांग्लादेश के प्रधानमंत्री को यहाँ क्यों रखे? इसका सवाल का जवाब दो सर, प्लीज सर, मेरे सवाल का जवाब दो. प्रधानमंत्री को क्यों रखे यहाँ पे, बोलिए ना सर. हाँ, इसका इसका सवाल का जवाब दो ना. प्रधानमंत्री चल सकते हैं और अ, वहां के आए वाले बोल के यहाँ के मुसलमानों को, यहाँ के इंडियन लोगों को तकलीफ हो रही है सर. सर.
आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांचे मत आहे की भारत प्रत्यार्पण नाकारेल, कारण हे प्रकरण राजकीय आहे आणि I C टीची स्वतंत्रता संशयास्पद आहे. बांगलादेशने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्येच sheikh hasina यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली होती, परंतु भारताने त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. जर भारत सरकारने sheikh hasina यांना परत पाठवण्यास नकार दिला तर हे दोन्ही देशांमधील संबंध खराब करू शकतात, जसे की व्यापार आणि सीमा सुरक्षा. दुसरीकडे बांगलादेशात या शिक्षेचे स्वागत झाले आहे. विद्यार्थी आणि आंदोलक रस्त्यावर उतरले, मिठाई वाटली आणि sheikh hasina यांच्या प्रत्यार्पणाची जोरदार मागणी केली. परंतु आवामी लीगच्या समर्थकांनी हे इस्लामिक कट्टरपंथीयांचा बदला किंवा सूड म्हणून नाकारले. आंतरराष्ट्रीय स्तरावर युएनच्या मानवी हक्क संघटनेने हे पीडितांसाठीचे महत्त्वाचे पाऊल म्हटले आहे, परंतु फाशीच्या शिक्षेवर त्यांनी टीका केली आहे. भविष्यात हे प्रकरण बांगलादेशच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांवर प्रभाव टाकेल असे दिसते. अंतरिम सरकारला आव्हान मिळू शकते आणि यामुळे भारत बांगलादेश संबंधांमध्ये तणाव वाढू शकतो. sheikh hasina यांचा पक्ष अपील करू शकतो, परंतु त्यासाठी त्या उपस्थित असणे गरजेचे आहे. आता sheikh hasina यांना फाशी होईल का याकडेच सर्वांचे लक्ष आहे.